स्वारगेट बस स्थानकावर 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार करणारा नराधम दत्ता गाडे याचा पोलिसांकडून कसून शोध सुरू आहे. तब्बल 100 पोलीस शिरूर तालुक्यातील गुनाट गावामध्ये दाखल झालेत. आरोपी गावामध्येच लपला असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. श्वान पथक, ड्रोन कॅमेरे यांच्या सहाय्याने पोलीस तपास सुरू असला तरी प्रकरणाला जवळपास 60 तास उलटल्यानंतरही आरोपी अद्याप पोलिसांच्या तावडीत सापडला नाहीये. मंगळवारी पहाटे घडलेले हे प्रकरण बुधवारी माध्यमांच्या प्रकाश झोतात आलेलं. यानंतर पोलीस तपासाची चक्र वेगाने फिरू लागली. मात्र पीडितेच्या तक्रारीनंतर मंगळवारी संपूर्ण दिवस पुणे पोलिसांनी नेमका काय तपास केला, तपास केला की प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. एकंदरीतच पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात गजबज असलेल्या स्वारगेट बस स्थानकावर घडलेला हा प्रकार अनेक प्रश्न उपस्थित करतोय. सराईत गुन्हेगार असलेला आरोपी नेमका स्वारगेट बस स्थानकावर काय करत होता? दत्ता गाडेचा स्वारगेट बस स्थानकावर सततचा वावर होता का? असेल तर तो कोणाकडे? ज्या शिवशाही बसमध्ये त्याने अत्याचार केला त्या बसचे दरवाजे लॉक का नव्हते? नेमक्या त्याच शिवशाही बसमध्ये कोणी येणार नाही हे नराधम दत्ता गाडेला कसं काय माहिती होतं? या प्रश्नांची उत्तरं आता नराधम दत्ता गाडे हाती लागल्यानंतरच मिळतील. मात्र स्वारगेट प्रकरणाने शहरातील महिला सुरक्षेचा प्रश्न किती गंभीर होऊन बसलाय हे चव्हाट्यावर आणलंय.